असो तर हा मी जो वेश परिधान केलेला आहे त्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेलच की आज मी मायथॉलॉजिकल काहीतरी करणार आहे. तर मी कौरव राजपुत्र, सांगा कोण बरं?
दुर्योधन.
दुशासन.
नाही.
दुर्योधन.
नाही रे.
मी सांगतो मी सांगतो मला माहिती आहे, दुशासन.
तुम्हाला ना अख्ख्या भारताला ही दोनच नावं फक्त माहिती आहेत. अरे आम्ही शंभर आहोत रे, आम्हाला सुद्धा नाव आहेत. अरे आम्ही सुद्धा लढलो, पण करिअर फक्त दोघांचीच झाली.
वा वा.
मी सत्तावन्नावा कौरवपुत्र चित्रांग. नाही ओळखलं ना? असो, पण मला फक्त माझे आई वडील ओळखतात, आणि शेवटी आई वडीलच असतात जे मुलासाठी मर मर मरतात. ते म्हणतात ना, कळणार नाही तुला आई बापाची माया. संपले, आता वाजू नकोस. तेव्हा ते आई वडील माझे आज माझा बर्थडे साजरा करण्यासाठी हा महाल त्यांनी सजवलेला आहे. त्यांचा आशीर्वाद घेतो आणि बर्थडे साजरा करतो. प्रणाम पिताश्री माता.
हाड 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 हाड.
आओ आओ आओ, ऐका ना, हो ऐका ना, ऐका ना.
हा हा
अहो प्रणाम, मी चित्रांग प्रणाम करतोय माताना आणि पिताना.
हा आलास?
हो
लय लवकर आलास.
हो.
नाही, बड्डेला अजून उशीर आहे ना.
हो.
बरं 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 झालं आलास. आता आलाय तर केक खाऊन जा. माझ्या सत्तावन्नाव्या पोराचा बड्डे आहे आज, वाढदिवस. केक खाऊन जा जाताना.
सत्तावन्नावा सत्तावन्नावा त्याला नाव नाही आहे का?
नाव
केकवर पण सत्तावन्न लिहिलेलं आहे. अहो त्याला नाव आहे अहो चित्रांग, आणि तो चित्रांग मी आहे आणि मीच तुमचा मुलगा आणि त्याचाच बर्थडे आहे. अहो मीच आता बर्थडे बॉय आहे, मी चित्रांग.
अरे अरे तू आलास व्हय?
अगं बाई, आला आला
अरे कुठं आहेस?
इकडे इकडे आहे मी, इकडे इकडे इकडे, पाठीमागे पाठीमागे
अरे कुठं आहेस तू? इकडे. अरे बाळा तू आलायस का?
आला आला.
अरे वा, अगं काय तुला लाज वाटाय पाहिजे गांधारी. कुठे गेलीस तू?
पाठीमागे पाठीमागे.
काय हा तुला लाज वाटाय पाहिजे गांधारी. हा तू पोराचं नाव विसरलीस? तू पोराचं नाव विसरलीस? माझ्या ऋतिकचं नाव विसरलीस तू?
ऋतिक नाही हो, ऋतिक नाही, चित्रांग माझं नाव आहे, चित्रांग.
चित्रंग.
हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगते, हा इथूनच सुरुवात करणार आहे.
ते तिकडे आहेत.
हे बघा, तुम्हाला मी आधीच सांगून ठेवते, माझ्यावर ओरडायचं नाही. आपल्याला शंभर पोरं आहेत, शंभर पोरांची शंभर शंभर नावं एकटीनं कशी लक्षात ठेवणार मी?
अरे पण साधं नाव लक्षात ठेवता येत नव्हतं तर कशाला जन्माला घातलं? अगं हे बेसिक आहे का माते?
हे बघ, बाळ जन्माला घालणं ही देवाची देणगी असते, देवाचा प्रसाद असतो.
होय बाबा होय.
एखादं नाव सुचलं म्हणून बाळ जन्माला घालायचं असं नाही होत, हो की नाही? आणि राज्य स्थापन करण्यासाठी पुत्रांची आवश्यकता असते. तुम्ही शंभर कौरव पुत्र होतात म्हणून महाभारतात रडलात.
आणि काय शंभरच घेऊन बसलीस? एकाचं नाव तरी लक्षात आहे का तुझ्या?
अरे मी बाप आहे बाप. कुठे गेलास तू?
इकडे आहे मी, इकडे आहे, इकडेच आहे. बोला.
गांधारे भोग आता कर्माची फळं भोग.
हा
आपली स्वतःची पोरं आपल्याला आता उरपाट बोलायला लागली.
आम्ही?
तरी बस झाली. तरी मी तुला सांगत होतो का नाही? सांग बरं, सांगत होतो का नाही नावाच्या भानगडीत पडू नको? पण तू ऐकशील तर शपथ. बाबा दुर्योधन झाल्यावर तू शासन ठेवायच्या नादाला कशाला लागलीस तू? बाबा Duryodhan one, Duryodhan two, Duryodhan three, Duryodhan four, five, six, Duryodhan forty five. म्हणजे सांगायला पण सोपं झालं असतं ना. तर तू बायच असे एक नाही, माझा म्हाताऱ्याचा ऐकशील तर शपथ.
ओ पप्पा, मी काय गाडी आहे का एम एच चौदा एम एच बारा बोलायला? अरे मी कोण आहे, काय चाललंय हे? आणि दुर्योधन नंतर कन्सिडरच करायचं नव्हतं तर कशाला जन्माला घातला, कशाला पसारा वाढवला तेवढा सगळा?
मजी मजी तुला नेमकं म्हणायचंय तरी काय मला स्पष्टपणे सांग.
म्हणजे आता बोललेलं परत म्हणून दाखवू मी तुला?
नको बाबा नको, त्याची काय सुद्धा गरज नाही. तू परत बोललास तरी कुणाला काहीच कळणार नाही.
पप्पा,
पप्पा एवढंच फक्त स्पष्ट बोलतोय. आलं का आमचे शरम काढायला लागलास तू आमची? आलं का काय कमी केलं तुला सांग मला,
बघा,
काय कमी केलं का? आला का बाप आहे मी बाप, घासातला घास काढून तुला दिला.
हे बघा,
तू गप बस, एक तर शब्द सुद्धा बोलू नको. आला का तुला कपडा कमी पडला का? खायचं कमी पडलं का? फाटकी कपडे घालायला दिले तुला, काय कमी पडलं तुला?
अहो, जाऊ द्या, जाऊ द्या नका.
अरे कुठं जत्रेला घेऊन गेलो तर शंभर मला पोरं हो शंभर.
आओ
एकाने जिलबी मागितलं तर शंभर जिलब्या घेऊन द्यायला लागायच्या. एकाने जर गोडी शेव मागितलं तर शंभर गोडी शेव घेऊन द्यायला लागायच्या. एकाने जर पोगणा मागितला तर शंभर पोगणं घेऊन द्यायचो. सगळ्या जत्रात पोगण्याचा आवाज.
आओ आओ आओ, शांत व्हा, शांत व्हा. काय अहो, आधीच तुम्हाला श्वासाचा त्रास आहे, असं करणार होय? शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा,
नाही गांधारे, बोलू दे मला, बोलू दे.
शांत.
पाठ आहे तर पाठीशी बोलून घेऊ दे. मना.
मनात साठलेलं पटदिशी बोलून घेऊ दे. आलं का काय कमी केलंय तुला? आलं का जत्रेत गेलो तर एक पोरग म्हणायचं मला बाबा पाळण्यात बसायचंय, जुहिंग रप्पा. शंभर जणांनी पाळण्यात बसवायला लागायचं मला. तीन दिवस अख्खा पाळणा मी बुकिंग करून ठेवायचो, तीन दिवस.
पास पाळण्याचं कौतुक मला सांगू नका. ते दुर्योधन दुशासन मोठे म्हणून दादागिरी करून तीन दिवस स्वतः बसायचंय आणि तो कंद एकदम छोटा म्हणून लाडात येऊन तीन दिवस तो स्वतः बसायचा. तुम्ही सतत म्हणायचात कोणी काय बोलले की लहानांना बसू द्या, लहानांना बसू द्या, मधला बसतोय असं बघ. आम्ही फक्त फिरणारे पाळणे बघितले, बसलो कधीच नाही. पाळण्याचं कौतुक सांगू नका मला.
काय केलं काय काय केलं कमी तुला? हे एवढा मोठा आलिशान महाल बांधून दिला, एवढा आता बड्डेला मी सजीवला आहे महाल.
महाल?
मग मग काय
हा महाल आपल्या राज्यात जेवढी लोक आहेत ना त्यापेक्षा पंधरा लोक जास्त आपल्या महालात आहेत. काय चाटायचं तो महाल? मला माझी ओळख हवी, माझी ओळख हवी आहे.
ठीक आहे. अरे वळखले रे, वळखले वळखले रे, वळखले वळखले.
बाल नाट्य नकोय मला, बाल नाट्य नको आहे.
अरे ओळख निर्माण करायची, अरे ओळख निर्माण करायला असं सहजासहजी ओळख निर्माण होत नसते संपतराव.
संपतराव, मी संपतराव नाही हो, मी संपतराव नाही आहे,
मला माहित आहे, पण मला सांग, तुझं नाव जर सोपानराव असेल आणि समोरचा माणूस तुला जर संपतराव म्हणत असेल तर यात चूक कोणाची आहे?
समोरच्याचीच आहे.
अशी कशी समोरच्याची चूक असेल?
पण ती दोन्ही नावं माझी नाही आहे. तो मला माझी ओळख हवी हो.
हे बघ तुषार,
तुषार, तुषार नाही हो, तुषार नाही.
ओळख अशी सहजासहजी नाही मिळत बाबा.
मुद्दाम करता हो तुम्ही, मुद्दाम करता सगळं.
नाही नाही बाळा, मुद्दाम नाही, फंबल मारला असेल त्यांनी.
फंबल फंबल मारला असेल. इकडे आहे, मी इकडे आहे.
हा
अगं चित्रांगाचं फंबल अतरंग होऊ शकतं, नटरंग होऊ शकतं, सुभानराव संपतराव यमक सुद्धा जुळत नाही ग. कुठल्या लेवलला जाऊन त्यांना कव्हर करते? शरम वाटते मला तुमच्या दोघांची.
तर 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 अरे का हेच दिवस बघायचा बाकी ठेवला होता. अरे काय काय नाही केलं माझं मला माहित आहे. अरे का तुला सांगतो, इथं शूटिंग संपल्यावर मी घरी जातो का नाही, रात रातभर उसाला दारी धरत बसतो, पाणी पाजत बसतो.
तू कराडचा आबा नाहीस रे, आता कौरवचा बाबा आहेस.
वा वा
शेतातून महाभारतात ये रे.
वा.
ये बघ मुला, मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. इतकं शिकला सवरलेला तू आणि स्वतःच्या बाबाला अरे तुरे करतोस.
बघ की तर.
काय शिकला सवरला, काही शिकलो बिकलो नाही मी. आम्ही शंभर भावंड एकत्र शाळेत जायचो तर शाळा भरायची की जत्रा भरायची तेच कळायचं नाही. आणि गुरु सुद्धा त्या जत्रेला शिकवून शिकवून थकले आणि शेवटी त्यांनी वेगळा स्टँड घेतला. मी पहिला दहा भावांना शिकवेन, त्याने उरलेल्या नव्वद भावांना शिकवायचं. आमचं नुकसान झालं ना. आणि त्या दिवशी तर गुरुजीने माझा थोबाड फोडला.
का का बाळा असं का केलं?
शाळा भरली होती, गुरुजीने विचारलं समोर काय दिसतंय?
हा हा
एक म्हणाला पानं दिसतायत.
हा
दुसऱ्याला विचारलं समोर काय दिसतंय?
काय?
तो म्हणाला झाड दिसतंय. मग अर्जुनाला विचारलं, अर्जुना समोर काय दिसतंय? अर्जुन म्हणाला पोपटाचा डोळा दिसतोय.
हम्म
गुरुजी म्हणाले शाबास. मग मला विचारलं समोर काय दिसतंय? मी पण म्हटलं पोपटाचा डोळा दिसतोय.
काय दिसत?
थोबाड फोडलं माझं.
अरे देवा.
मला म्हणतो कॉपी करतोस तू, कॉपी करतोस.
मनोहर, मनोहर रडू नको, मनोहर हा रडू नको.
हे बघ बाळा, रडू नकोस तू, नको रडूस बाळा.
आ मी गांधारी आहे, इकडे या.
हे बघ, नाही रडू नको, शांत हो शमशुद्दीन.
झालं तुझं. समजून नाही हो. अहो चित्रांग माझं नाव आहे, अहो चित्रांग माझं नाव एकदा तरी बोला हो,
हो हो हो, हे बघ, हे बघ, इकडे इकडे बाळ, हे बघ, रडू नकोस तू, मी आहे का नाही?
एकदा तरी बोला हो चित्रांग. मला चक्कर यायला लागले, एकदा तरी बोला हो.
तू खाली बस, तुला सांगतो, बस खाली बस, सांगतो.
चित्रांग एकदा तरी बोला हो.
हे बघ बाळा, बाळा माझं ऐकून घे, रडायचं नाही आता, शांत हो तू. अरे म्हातारा माणूस आहे मी, चुका होणार नाही तर काय होणार सांग बरं. हा आता तेवढ्यात पसारा काय म्हणून ध्यानात ठेवायचं, केवढा पसारा आहे आमचा.
मी सांगितलं पसारा वाढवायला.
तू सांगायला कुठं होतास तवा? पण चुकणार माणूस, चुकणार. पण आता आज आज हे बघ, रड नकोस बाळा, रड नकोस.
नाही नाही नाही,
आज बड्डे आहे की नाही तुझा? आपण बड्डे साजरा करूया बाळा. हा उठ, मी तुला केक कडे घेऊन चलतो.
तुम्ही
बर तू घेऊन चल, तू घेऊन मला चल केक कडं. हा केक काप आता तू.
मला पण
हा पण मेणबत्ती मी विझवणार बर का, मला मेणबत्ती विझवायला लय आवडते.
आ? हा माहितीये माहितीये माहितीये.
बाळा बाळा तू केक काप, तू काप केक. कापलास का बाळा केक? ए बाय गाणं म्हण गाणं रे.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Champaklal, happy birthday to, happy birthday.
happy birthday happy birthday. अहो Santosh नाही येते,
अरे पण नाव नाव फिक्स
विचित्र अंग आहे, विचित्र
जिग्नेश आहे, जिग्नेश
जिग्नेश नाही का?
अंग
जिग्नेश नाव आहे त्याचं.
जिग्नेश.
आहे.